विश्वची माझे घर समजणाऱ्या राष्ट्रसंतांच्या विचारांची तसेच ग्रामगीतेची खेड्यापासून दिल्लीपर्यंत तसेच देशातील सर्व घटकांपर्यंत राष्ट्रसंतांचे विचार पोहोचले पाहिजे. या अनुषंगाने दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी कुपटा येथे सर्वधर्म सामुदायिक प्रार्थनेसाठी लागणारे साहित्य ज्योतिताई उगले यांनी स्वतः तयार करून आतापर्यंत वाशिम जिल्ह्यातील तेवीस गावातील मंडळाला विनामूल्य भेट देऊन कुपटा येथे सुद्धा प्रार्थनेची सुरुवात केली. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे आजीवन प्रचारक तथा वाशिम जिल्हा सेवा अधिकारी श्री सुनीलभाऊ दसमुखे, ज्योतिताई उगले, वाशिम जिल्हा महिला सेवाधिकारी यांनी आपले मनोगत सामुदायिक प्रार्थनेच्या प्रसंगी व्यक्त केले. या सामुदायिक प्रार्थनेच्या कार्यक्रमाला कारंजा तालुका सेवाधिकारी संतोषदादा केळकर, तालुका महिला सेवाधिकारी मालाताई चव्हाण, जयश्रीताई उगले यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनात अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज मोझरीद्वारा संचालित श्री गुरुदेव सेवा मंडळ कुपटा, तालुका तालुका मानोरा, जिल्हा वाशिम या शाखेची स्थापना करण्यात आली. सर्व धर्म सामुदायिक प्रार्थनेच्या कार्यक्रमाला गावातील नंदाताई लोखंडे कुपटा, महिला ग्राम सेवाधिकारी त्रिवेणीताई लोमटे, यमुनाताई टेमकर, बेबीताई शिंदे, निर्मलाताई इंगोले, वंदनाताई खंडारे, उज्ज्वलाताई चव्हाण, शोभाताई खंडारे, शिल्पा लोमटे, खंजिरी भजन मंडळ, महिला भजनी मंडळ, वार वारकरी भजनी मंडळ, गावातील प्रतिष्ठित मंडळी तसेच मानोरा तालुक्यातील श्री गुरुदेव सेवा भजनी मंडळ व श्री गुरुदेव सेवा मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये सामुदायिक प्रार्थनेचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमाकरिता गावातील महिलांनी तसेच गावातील मंडळींनी कठोर परिश्रम घेतले. AS NEWS महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.